Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भक्ती रसात नाहून निघाली वस्त्रनगरी, प्रती पंढरीच्या वारीची अनुभूती, हजारो महिलांकडून हरिपाठ पठण, विठू माऊलीचा अखंड नामजप, टाळ मृदुंगाचा निनाद, हजारो पताका आणि भक्ती रसात नाहून निघालेली वस्त्रनगरी अशा भक्तिमय वातावरणात तब्बल दहा हजार महिलांच्या उपस्थितीत न भूतो न भविष्यत असा हरिपाठ पठण आणि भव्य दिंडी सोहळा इचलकरंजी वासियांना याची देही याचा डोळा अनुभवास मिळाला. निमित्त होते ज्ञानेश्वरी परिक्रमण शुद्धीकरण दिनाचे. आमदार प्रकाश आवाडे यांच्या संकल्पना व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री काळा मारुती आरती भक्त महिला मंडळ यांच्या वतीने हा अनोखा सोहळा संपन्न झाला. या निमित्ताने प्रति पंढरीच्या वारीची अनुभूती इचलकरंजीत पाहण्यास मिळाली. ज्ञानेश्वरी परीक्षण शुद्धीकरण दिनाच्या निमित्ताने संतांचे विचार घरोघरी पोहोचावेत आणि समाज सृजनशील निकोप विचाराचा व व्यसनमुक्त व्हावा यासाठी श्री काळा मारुती आरती भक्ती महिला मंडळ यांच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे व डॉक्टर राहुल आवाडे यांच्या माध्यमातून एकाच वेळी तब्बल दहा हजार महिलांच्या उपस्थितीत इचलकरंजी येथे रविवारी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा हरिपाठ सामुदायिक पठण व भव्य दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, ह भ प सदाशिव उपासे महाराज, आमदार प्रकाश आवाडे, सौ किशोरी आवाडे, डॉक्टर राहुल आवाडे, सौ मौसमी आवाडे यांच्या हस्ते ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन करून दिंडी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच इचलकरंजीत भव्य दिव्य प्रमाणात हा सोहळा संपन्न झाला. संपूर्ण वस्त्रनगरी विठ्ठल नामाच्या गजरात तल्लीन झाली होती. दिंडी सोहळ्यात बालचमूसह अबालवृद्ध, युवती, महिला संत महात्म्याच्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. असंख्य महिलांनी डोक्यावर तुळशी वृंदावन विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली होती. पंढरीच्या विठ्ठल मंदिराची प्रतिकृती सर्व लक्षवेधी होती. त्याचबरोबर रथामध्ये संतांच्या वेशभूषेतील बालचमू विराजमान होते. तब्बल पाच किलोमीटर लांबीच्या या दिंडीचे पहिले टोक महात्मा गांधी पुतळा येथे, शेवटचे टोक केटीएम मैदान येथे होते. या सोहळ्यात शहर व परिसरातील सर्वच भागातील भजनी मंडळ, महिला, वारकरी संप्रदायातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही दिंडी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते श्री शिवतीर्थ मार्गे श्री नाबा घोरपडे नाट्यगृह चौक येथे आल्यानंतर या ठिकाणी प्रसाद वाटप होऊन सोहळ्याची सांगता झाली. यावेळी सौ सपना आवाडे, स्वप्नील आवाडे, सौ वैशाली आवाडे, प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरे, सुनील पाटील, काळा मारुती आरती भक्त मंडळाचे अध्यक्ष नंदू पाटील, श्रीकांत टेके, त्याचबरोबर ह भ प महादेव चौगले, सचिन पाटील, तानाजी लोहार, नेतले महाराज उपस्थित होते. या शिस्तबद्ध दिंडी सोहळ्याच्या नियोजनासाठी क्रीडा शिक्षक चंद्रशेखर शहा यांचे मार्गदर्शन लाभले. या सोहळ्या प्रसंगी काळामारुती आरती भक्त महिला मंडळाच्या सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी. झुमझुमली पंढरी, झुमझुमली पंढरी, पांडुरंग हरी, तो पहा विटेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.